आनंदधाम गाळणा येथे कार्तिकी पौर्णिमेनिमित्त आनंद तीर्थ येथे दीपोत्सव उत्साहात साजरा. आनंदधाम गाळणा मठाधिपती तसेच आंतरराष्ट्रीय नाथ संप्रदाय प्रचार प्रसार अध्यक्ष भारत गुरुवर्य महंत योगी डॉक्टर विलासनाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दीपावलीनिमित्त कार्तिक पौर्णिमा दीपोत्सव श्री गुरु गोरक्षनाथ शिव पंचायतन मंदिर गाळणे आनंदधाम येथे सोमवारी 3 नोव्हेंबर रोजी श्री गुरु गोरक्षनाथ जन्मदिवस तसेच हरिहर भेट साजरी करण्यात आली. मंगळवार 4 नोव्हेंबर आनंद तीर्थ येथे भव्य दीपोत्सव व गंगा आरतीचे आयोजन. बुधवार 5 नोव्हेंबर रोजी आनंद तीर्थ येथे गुरुमंत्र जाप जलसाधना नाथ भक्तांसाठी व आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी आयोजित करण्यात आले. नाथ भक्तांनी, महिला भगिनींनी, युवा तरुणांनी, चिमुकल्यांनी कार्यक्रमाचा भक्तिमय वातावरणात आनंद घेतला. रात्रीच्या वेळी 10 वाजेला गुरु गोरक्षनाथ बाबा आनंदनाथ 84 सिद्धनाथ यांची भव्य दीपोत्सव महाआरती करून कार्यक्रम संपन्न झाला. आशीर्वाद ब्रह्मलीन बाबा दादागुरु सिद्धयोगी पूर्वनाथ संप्रदाय प्रधानमंत्री आनंदनाथजी यांच्या कृपेने मार्गदर्शन मंदिराचे मठाधिपती महंत योगी डॉक्टर विलासनाथजी महाराज यांचे मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची धुरा योगी व्यंकटनाथजी महाराज यांनी सांभाळली. कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. न्यूज रिपोर्टर संपादक खुशाल देवरे, कळवण.
ओम जय गंगे माता, श्री जय गंगे माता.
ओम शिव गोरक्ष योगी, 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 ओम शिव गोरक्ष योगी. ओम शिव गोरक्ष योगी.
सुखकर्ता दुःखहर्ता हर्ता विघ्नाची, पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटते तुराची, कंठे घालते माळ मुक्ता फळाची. आरती जगजे राज्य गजे, सदाशिव बाले गोरक्षकी.
मधुर ध्वनी डमरू की ओवे, धून दूर दूर जावे. आयो निज करत जयकार सदा
पाले गोरख.